दादा द्या नोट द्या. बर, विठ्ठल भाऊ. वासरांचे 90,000 सांगितले, 90,000 सांगितले, 90. दादा पुढे या, दादा पुढे या.
मित्रांनो बघू शकता या वासरांचे 90,000 सांगितलेले. वासरं बघू शकता तुम्ही.
बोला. सांगायचे 90 आहे, देणार ते ना देणार 100% कमी जास्त करून. सांगायचे 90 आहे. किती रुपयाला घेता बोला फक्त. इथे रेल्वे तिकीट आहे, रेल्वे तिकीट. गिराईक आल्यावर वापस नाही. दादा 40,000ला मागणी झालेली आहे. मागू द्या, कमी मागणारा घेतो.
40,000ला मागणी झाली मित्रांनो, बघू शकता.
हा बघा वासर, मामा भाषे दोघं एक जात एक शिक्का आहे वासर. हा या इकडे पुढे या दादा. काय नाव तुमचं? असं उभं राहा. हरी विठ्ठल नरवाडे हे मागताय वासर 40,000ला. 90 आहे. बरं 85,000. बरं काय म्हणणं आहे दादा, फटाफट बोला, तुमची अपेक्षा आहे तिथपर्यंत. असं बरं 81,000.
व्यवस्थित सांगा घ्यायचं.
बरं बोला बरं दादा, किती रुपयाला घेता?
नाही नाही, तुम्ही जर
हे 35,000ला एक मागू राहिले.
तेव्हा तुम्ही ना ऐका,
मी काय म्हणतो, कराडवाले 35,000ला मागू राहिले. येता यावर चालू आहे फोनवर, पण तुम्ही आले ना देऊन टाकू. हा ले पैसा ले, चाल.
तुमच्या नावावर आलो इथल्या लांबून समजा.
नावावर आले वापस नाही, नाहीला औषध नाही. बोला फक्त, देणार म्हणजे देणार 100%.
असं व्यवस्थित तुम्ही द्या मला ठेकीवर
हा बोला बरं, ठेप्यावर मागा बोला. एकट्या वासरू हे 35,000ला मागणी झालेली याची माग आहे का पूर्ण मार्केटमध्ये असा शिक्का? बघा क्वालिटी बघा.
दाबून टाकतो माझे.
ऐक बघा पैलवान गाडीला कसं दाबता बघा, बघा क्वालिटी बघा.
क्वालिटी एक नंबर है अन्वर शेठ की.
एक नंबर माल, माल लगा माल मिलेगा.
हाँ, माल लगाओ माल मिलेगा. हाँ, फक्त केवढ्याला द्यायचे शेठ?
ये यांचे झाले 60,000 मागणी झालेली आहे शेठ.
60ला मागणी झाली.
हा 85,000 सांगितलेले आहे जोडीचे.
फायनल काय घ्यायचं मग? अरे जवळ सांगा शेठ, तुमच्या नावावर माणसं येतात, नावावर येतात, त्या हिशोबाने सांगा किंमत.
या इकडे या दादा, आपण वापस पाठवणार आहे का?
नाही पाठवत नाही, नाही औषध नाही तुमच्याकडं. चला बोला
बरं किती रुपयाला
बोला.
85. हा मागू द्या, मागू द्या. कमी मागणारा घेतो, कमी मागणारा घेतो, काही हरकत नाही.
45ला मागताय, 45ला मागताय, मागू द्या.
जो कमी मागतो
मित्रांनो बघू शकता
वासर बघून मागा दादा.
तोच घेतो.
कोणतं गाव तुमचं?
45,000ला मागणी झालेली आहे वासरांची.
असं आहे का? आपला व्यवहार झालेला आहे का? बरं ठीक आहे, आपला व्यवहार झालेला आहे म्हणताय ते.
एक साईडला होऊन जा जरा.
हा, आणि ते 45ला मागताय, मागू द्या. घेणार वासरं घेणार म्हणजे घेणार ते. बरं शेठ बोला बरं, जवळ या बरं.
बरं जाऊ द्या, ते 90 95 सांगायचे, 81 ला घेता का? बर काय म्हणणं आहे तुमचं?
नाही नाही, ते किती रुपयाला हो?
85 तोंडा देताय हो दादा तुमचं.
हे वासरांचा व्यवहार चालू आहे.
45. हा
या वासरांचा व्यवहार चालू आहे. वासराला कुठे असं खड्यावाणी बाद नाहीये, असे वासर आहे, वासर क्वालिटीचे. किती कमी मागा मला राग नाहीये, किती कमी मागा राग नाहीये.
राग नाहीये.
बरोबर आहे, पण ऐकासारखं तुम्ही मागितलेले नाहीये ना.
ए तू इकडे असं समोर ये, तू असा इकडे समोर समोर ये, तू असा असा तिकडून बनव. हा, या वासरांचा व्यवहार चालू आहे.
करा व्यवहार करा.
हे वासर मागून आले 45-50 हजाराला आणि
वासर चांगले,
45 50 हजार,
आपण 81,000 सांगितलेले
टप्पैट टप्पैट वासर आहे,
81,000 सांगितले.
वासर देणार आहे. हा एकटा 35,000ला मागता,
टप्पैट वासर आहे. मागू द्या शेठ,
एकटा 35,000 मागताय.
मागू द्या.
या बरं इकडं, आप या इकडे, या इकडे या शेठ.
खड्यावाणी एक खड्यावाणी वास्तू असते, खड्यावाणी आहे. बोला बरं दादा, मागू द्या.
बर, हे बघा, त्यांनी 45ला मागितले, तुम्ही 85 80 सांगितले.
बरोबर बरोबर बर, बोला बरं.
एवढ्या लांबून नका सांगू, असं या सर. बरं, एवढ्या लांबून नका सांगू.
ए तू तिकडून जा, तुला काय सांगितलं असं आला पाहिजे हा भाग.
हा बरं शेठ, आमच्या शब्दाला किंमत देणार का तुम्ही?
अरे तिकडून जाय ना बाबा तू रे. हा
दोघंही शब्दाला किंमत देणार का?
मग का देणार नाही शेठ
व्यवस्थित सांगा, किंमत देऊ नका.
हा, फक्त बोवणी करायची म्हणून.
असं?
हो, मी मध्ये पडलेलो आहे, व्यवहारच होणार.
तुम्ही व्यवस्थित सांगितल्यावर किंमत
बरोबर
हा
देऊ.
दादा, व्यवस्थित मागल्यावर वापस नाही, नाही तर नाहीला औषध नाही, कुठंच औषध नाही नाही.
बघा, हा बोल. नाहीला बिलकुल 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 नाहीला औषध राहत नाही. शेठचं म्हणणं आहे नाहीला औषध राहत नाही, आणि खरोखर राहत नाही. नाही म्हणलं तर हिला औषधच नाही आहे ना. किती जर औषध दिलं, भारीचे भारी दिलं MD डॉक्टरांनी, ते जर <laughs> इलाजच होणार नाही तर काय करणार आहे त्याला?
बरोबर बरोबर, मागू द्या मागू द्या, कमी मागणारा घेतो.
बरं दादा, बरं कोण आहे तुमच्या सोबत अजून आले?
मी आहे दोघ जण.
बरं हे बोला ना त्यांना,
या या पुढे या.
हा
या इकडे या.
वासरा दिसू द्या.
बघा ना वासर बघा ना.
यांनाही शब्दाला मान दिला पाहिजे ना.
या पुढे या.
तुमच्या बरोबर आहे. तुमचं नाव सांगा ना दादा.
ते पाहुण्याला घ्या माझा.
अरविंद रामदास बोरसे. गावाचं नाव सांगा.
अरविंद रामदास बोरसे, करजगाव, तालुका
हा,
भोकरदन.
भोकरदन, जिल्हा
भोकरदन, जालना.
जालना.
जिल्हा जालन्याहून आलेले दादा.
बर, द्या बरं दादा, तुमचं नाव सांगा.
वापस नाही.
यांचंही नाव सांगा दादा, तुमचं नाव सांगा.
भारत.
कडुबा सकाराम लोखंडे.
राम लोखंडे.
लोखंडे म्हणजे लोखंड्यासारखे मजबूत आहे ते.
हा हा, बरोबर बरोबर.
हा
मग आता तुम्ही मजबूत व्हा लोखंडासारखे आणि ताप मारा, फक्त शिवा, काहीच बोलायचं नाही, काही नाही.
बोला ना शेठ.
हे फक्त 55,000 रुपयाला वासरं ठोकून द्या, काहीच बोलू नका काही नका.
अरे शेठ, ही वस्तू भेटत नाही असं.
फक्त त्यांना विचारलेलं नाहीये, फक्त शब्दाला किंमत द्या आणि ते पण देतील.
63,000ला मागणी झालेली त्यांची, दिलेली नाही 63,000ला.
हे बघा, आम्ही ऐकलेलं. बरं बर, आता तुम्हीच म्हणता लोकांना सारखे.
अरे माझा हात दाबतोय हो.
बरं ठीक आहे, बरं ठीक आहे, चला विनोद कमी.
अरे मी नाही लोखंडासारखे, ते लोखंडा असंच खेळत. 55,000 लावलेले, काही टेन्शन नाही.
इथं काय दलाल आम्हाला नाहीये, दलाल आम्हाला नाहीये इथं, दलाल आम्हाला नाहीये.
आपिलला
हे मनापासून ठोकून द्यायचे, ते नाही म्हणताय, पण आपल्या शब्दाला त्यांनी
बरोबर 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 बरोबर.
शेठ द्या.
किंमत दिलेली आहे शेठ.
हो शेठ द्या ठोका.
ठोका.
55,000 लागलेले, आपण त्यांना 80 सांगितले, बरं 75 ला
बोला.
अरे बापरे, लय लांब आहे मग अजून शेठचं गाणं.
मी काय म्हणतो, गेला शेठचा शब्द गेला ठोकायचे.
असं.
हो, मनापासून.
कायमचे माणसं आपल्यावाले.
ठोका बघा तुम्ही.
ठोका शेठ, ठोका. अहो खर्च तर प्रत्येकाला आहे, खर्च प्रत्येकाला आहे.
तुमच्या नावावर आलो तर देशाला
नावावर आले वापस नाही.
आपण जर मुलगी केली, नवरी केली तर आपण नाही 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 शेठ, परत नका देऊ शेठ.
ही नोट घ्या, सल्ला करा, फिरून या. हो शेठ, नाहीला औषध नाहीये.
शेठ शेठ परत नका देऊ, परत देऊ नका.
अरे ऐका हो.
माझ्या हाताची लक्ष्मी. हा
नाही किती रुपयाला मागून गेले ते जाऊ द्या बाकीचं.
हा असं आहे का?
ते मागून पण ते आले नाही, देऊन टाकायचे.
असं ते आले नाही.
हा,
साताऱ्यावरून गाडी फेल झाली त्यांची.
गाडी फेल झाली. 63,000 त्यांची मागणी झाली, 70,000 सांगितलेले ते.
साताऱ्याला वासर मागत होते म्हणे, शेठचं म्हणणं आहे 63,000ला.
हा, 63,000ला
ते आले नाही, आले नाही त्यांच्यामुळे यांना फक्त आता या 8,000 कमी भेटताय वासर.
हम्म.
हो, 55,000ची थाप झालेली आहे आणि
वासर देणार आहे आपण त्यांना.
हा.
वासरं घेऊन जाणार म्हणजे घेऊन जाणार.
हम्म.
दोघं भाऊ आहे आम्ही, तरी आम्ही वासरं भावाकडून बोलणार मी आणि शब्दाला किंमत देणार.
हम्म.
शेठ काही बोलू नका काही ना, फक्त माझ्या शब्दाला किंमत द्या. 55,000 वासरं ठोका.
अरे ठोका हो.
61,000, 61,000 फक्त 61ची थाप झालेली आहे.
हा, एक त्याचे स्थाप आहे.
55,000 रुपयाला वासरं दिलेले.
55 दिलेले. बरोबर
सातारेकर आलेले नाही म्हणून 8,000 कमी वासरं देतोय आपण.
बरोबर.
पकडा तुम्ही हातामध्ये.
हा शब्दाला किंमत दिली.
हे वासरांचा व्यवहार केलेला होता,
या वासर इकडे
हा, बरोबर.
त्यांची लई वाट पाहिली, त्यांनी फोनचा इश्यू दिलेला नाहीये.
बरं
63,000ला व्यवहार झाला होता समजून घ्या.
झाला होता.
पण हे आले आपण आता
63,000.
बरोबर.
2-4 हजार कमी काय जास्त काय
जाऊ द्या,
काय?
जास्त काय?
दिले
देऊन टाकले, 55,000 दिलेले फक्त.
55,000.
55,000 दिले.
दादा नाव सांगा तुमचं,
55,000चे.
जो हाजीर तो वजीर.
या इकडे, या पुढे या, या पुढे का तुमचा
चला, झालेला व्यवहार.
नाव सांगा तुमचं.
नाव सांगा.
या इकडं.
या इकडे या.
नाव सांगा.
लोखंडे, लोखंडे उभं राहा, तुमचंही नाव सांगा.
करजगाव. हरी विठ्ठल नरेश, करजगाव, करजगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
करजगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
आपल्या शब्दाला मान दिलेला आहे.
बरोबर.
बरोबर.
पैसे जाऊ द्या, पैसे लय कमवतो आपण.
हा पैसे फार येतात जाता,
2-4 हजार कमी काय जास्त काय.
का
फक्त आपल्याला शब्दाला
आपल्या नावावर आल्यावर वापस नाही तर नाही औषध दिल्या घरी
नाही. नाही. सुखी राहा.
जरा मोजा पैसे, मोजा
हा. जिओ हार जीने दो.
जी.
लोखंडे, पैसे मोजा.
हा, काय टेन्शन.